ulhasnagarमधून 3,90,000चे अंमली पदार्थ जप्त, 4 जणांना केली अटक. उल्हासनगरमध्ये अंमली पदार्थांप्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. मध्यवर्ती पोलीस ठाणे हद्दीत रेल्वे स्टेशनजवळ गुलजार टॉवर परिसरातून 6 किलो गांजा आणि 10 ग्राम MD drugs जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतलंय. वरिष्ठांच्या आदेशानुसार मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आकाश पंजवानी, रोहित गुप्ता, समीर खत्री आणि सोमनाथ सोनावणे यांना अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून 3,90,000 रुपयांचा 6 किलोचा गांजा आणि 10 ग्राम MD drugs जप्त केले आहे.
मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team Sawant, Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या उल्हासनगर परिसरातून आपल्याला एकूण 2 आरोपी मिळाले होते. त्यात 6 किलो गांजा होता, ज्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये जिच्याकडून घेतला ते अजून आम्हाला 2 मिळाले होते. असे 3 MDमध्ये एक गांजामध्ये मिळाले आणि गांजामध्ये 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपींना आपण अटक केलेली आहे. आम्हाला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.